Audio Jungle.
आमदार राम सातपुते हे देवेंद्र फडणवीस यांच्या खास व्यक्तीमधले एक व्यक्ती असल्याने त्यांनी सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभा केले. परंतु सोलापुरातील भाजपच्याच पदाधिकाऱ्यांना म्हणजेच आजी व माजी जिल्हाध्यक्ष आणि आमदारांना आमदार राम सातपुते नको होता, त्यामुळे पक्षाचे आलेले फंड पदरात टाकून जाणून बुजून उमेदवाराला पराभव स्वीकारण्यास भाग पाडलेत. देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासाला तडा देणारे सोलापुरातील या महाशयांना कोणते तंबी देणार, कोणती शिक्षा देणार याकडे सुजाण नागरिक एकटक डोळ्याने पाहत आहेत. तसे चर्चेला उधाणही आलेले आहेत. सोलापूरच्या भाजपवाल्यांना आमदार राम सातपुते नको होता तर त्यांच्या नावाचे फंड आपल्या घशात घालण्यासाठी पाहिजे होता. म्हणूनच ही एक प्रकारची राजकारण देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर खेळलेला खेळ होता का? सोलापुरातील भाजपप्रिय लोकांनी पी एम मोदीकडे आणि एक चांगला सुशासन देणारे भाजपकडे पाहून पाच लाख लोकांनी मतदान केले आहेत. सोलापूरच्या सत्ताधारी भाजपचे आजी माजी आमदारापैकी उत्तरचे मतदारसंघात भाजप उमेदवाराला लीड मिळाले तर बाकीचे आमदार आणि आजी माजी जिल्हाध्यक्ष व शहर अध्यक्षांनी काय काम केले? सत्ताधारी पक्षाचे चार आणि मित्र पक्षाचे एक आमदार असताना आपल्या तालुक्यातून किमान पन्नास हजाराची लीड देता आले नाही, तर उलट याच तालुक्यातील विरोधी पक्षाच्या उमेदवाराला लीड मिळतोय. हा किती दुर्भाग्याची बाब आहे असेल. यांना यांच्या जबाबदाऱ्या माहीत नाहीत का? मतदारसंघात लोकांची विश्वास संपादन करण्यास ही लोक असमर्थ झालेत का? मग सत्ताधारी पक्षाच्या वरिष्ठांनी काय यांच्याकडे काय अपेक्षा करावी? देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जेवढे विश्वास आणि जबाबदाऱ्या यांच्यावर दिल्यात त्यांनी तुमचे विश्वासाला तडा दिला आहे. यांच्याकडून दिलेल्या जबाबदाऱ्या परत घ्याव्यात, नाहीतर ही लोक विधानसभा, जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुकीत आपल्याच भाजपला संपुष्टात आणतील, कारण यांचे वृत्ती तशी दिसून आले आहेत. हे लोक डाकूगिरीची काम केल्याने सोलापुरातील भाजपचे खासदार सपाट झाले आहेत. त्यामुळे सोलापुरातील सुजाण नागरिकात चर्चेचा विषय बनवून या चर्चेला मोठ्या प्रमाणात उधाण आल्याचे दिसत आहे.